करता येत नाही. महापुरुषाचं नाव घेता घेत घेतल्याशिवाय राजकारण करता येत नाही. आणि एकीकडं एवढ्या थोर महान या राजाचा पुतळा आपण तिथं कैद करून ठेवलाय आणि जे आपल्या हातात आहे ते एनओसी हे लोक देत नाहीत आणि तरी आपण या लोकांना मोकळं फिरू देतो, हे खरं सांगायचं शोकांतिक आहे. तुम्ही आम्ही सगळ्यांनी विचार करायला भाग भाग पाडलं पाहिजे. आणि ते पण कोण करतंय तर एक महिला सांगते तुम्हाला अजून काय करायला पाहिजे. आपण माणसांनी सगळ्यांनी लाजाने शर्माने मरून जायला पाहिजे, खरं सांगायचं अशी परिस्थिती आहे. आता आमचे कांबळे साहेब म्हणू लागले एन ओ सी पाहिजे, काय की पाहिजे. तुमच्या विदर्भात लईच नियम राहतात हो, हे पाहिजे ते पाहिजे, कहाला काय पाहिजे. एका दिवशी सगळेजणांना तंग चंग करून आणि कोटा आहे पुतळा आपला आणून तिथे चौकात उभं करून काय करून घेतात उपटून घेतात पाहून काही करत नाही, काहीच होत नाही. आणि हे जर तुम्ही कागद गोळा करत बसले तर पिशे होतील. त्यामुळे हे कागद बिगद गोळा करायचं सोडा. एकदा ताई तुमचं काय आहे ते फाव एकदा द्या निवेदन फिवेदन, पण मला नाही वाटत ह्या निवेदन फिवेदन हे जागी होतील. इतके निष्ठुर लोक आहात हे काय एवढ्या सोप्यानं येत नाही. आमच्या मराठवाड्यात असं चालत नाही. हां, आम्ही नीट आणतो नीट लावतो तिथं. त्यामुळे आपल्यालाही थोडंसं आता या बाबतीमध्ये विचार करणं गरजेचं आहे. कारण थकलो असेल मला असं वाटतं की हे कागद बिगद देऊन बरेच जण आता खूप दिवस झाले बाबा याला. त्यामुळे एकदाचं काय ते पहा, नसेल तर तुम्ही सांगा, पण तारीख डिक्लेअर करू नका. कोण्या दिवशी हे कार्यक्रम करायचा ती तारीख डिक्लेअर करू नका, नाही तर पुन्हा अजून हे उभेच हातात येतं त्याला संरक्षण द्या. ज्या दिवशी बी करायचं असेल नक्की करून घेऊ आम्ही सब. आमची ती जबाबदारी आहे, खरं सांगायचं आपण सगळ्याचीच जबाबदारी आहे. आणि या वर्षी काही करून आपण ते पुतळा उभारू एवढा आपण नक्की मी या समय सांगतो. आपल्या आपण जे काम करत आहात खरोखर जिजाऊच्या नावाला शोभेल असं आपण काम करत आहात. आणि कीर्तनकार आपण असा आणलात की खरोखरच जिजाऊ शोभतील असे कीर्तनकार बोलवलेत. आमचे कीर्तनकार तर हे जिजाऊच्याच पावलावर पाऊल टाकून चालणारे कीर्तनकार आहेत. आमच्या शिवलीलाताई हे कोण्या एका जिजाऊपेक्षा कमी नाही आहेत आणि आपल्या सगळ्याला ते चांगलेच मार्गदर्शन करतील यात दुमत नाही. आणि आपल्या सगळ्याला त्यांचं कीर्तन ऐकायचं आहे. आपल्या सगळ्याला एकदा पुन्हा एकदा.